अंकुशराव हनुमंते, संभाजी पाटील शिंदे, नईम पटेल, धर्माबादहून आलेले सनीत शक्करवार, शहराचे अध्यक्ष जीवन पाटील चव्हाण, बालाजी पाटील नागणीकर, ज्ञानेश्वर सुरेवाड, बालाजी पाटील तळेगावकर, श्रीकांत पाटील शिंदे, गंगाजी पाटील मुगावकर, दिगंबर पाटील शिंदे, उमाकांत पाटील शिंदे, व्यंकटराव केते, विशाल पाटील शिंदे, सचिन पाटील बेंद्रीकर, आनंदराव पाटील अंतरगावकर, प्रभाकरराव मोरे अंचोलीकर, प्राचार्य फाजगे सर, नारायणराव पवार, कुंचेलीचे सरपंच गोविंदराव डाकोरे, केदारवडगावचे उपसरपंच कैलासराव जाधव. आता पत्रकारांचं नाव चौधरी मी कोणाचे घेणार नाही, कारण मला जवळपास सगळ्याच पत्रकारांची नावं आता पाठ आहेत आणि चुकून एखादं राहिलं तर मग त्यात पेपरला थोडीशी नाराजी होईल. माझे सर्व पत्रकार मित्र, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांना, शिवराज पाटलांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन केलं. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षप्रवेश सोहळा भोकरला झाला आणि अपेक्षेपेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि मला पत्रकार मित्र माझे विचारत होते की आपल्या मेळाव्याची सुरुवात भोकरपासूनच का? आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, 24 तारखेपर्यंत नॉमिनेशन पत्र दाखल करायची, मला वाटते 28-29 तारीख शेवटची होती. 24 तारखेपर्यंत भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि सभा घेत होतो. मला 24 तारखेला रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांचा निरोप आला की प्रतापराव, उद्या तुमचा AB form तुम्हाला द्यायचा आहे, तुम्ही येऊन राष्ट्रवादी काँग्रेसचा AB form घेऊन जा.
आणि माझं आणि देवेंद्रजीचं बोलणं झालं हे मला आदरणीय दादांनी सांगितलं. थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला. ते म्हणाले माझं आणि दादांचं बोलणं झालंय, ही आपली ॲडजस्टमेंट आहे आणि तुम्हाला राष्ट्रवादीमधनं निवडणूक लढवावी लागणार आहे. काही मंडळींना निरोप, काही मंडळीला नाही. 24 तारखेला आम्ही गेलो, 25 तारखेला दादाकडनं सकाळी AB form घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. याचा आपण विचार केला पाहिजे की मी निवडणुकीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करूनही काही माझ्या मित्रांनी पूर्ण ताकद लावूनही मी निवडून आलो. याचा अर्थ माझे मतदारांच्या सोबत असलेले संबंध. ही गोष्ट सोपी आहे का की कोणत्याही पक्षात गेल्यावर निवडणूक जिंकणं? करून दाखवा एकदा. अहो, काही लोक आमच्यात प्रवेश केल्यावर निवडणूक लढवायला घाबराले. आता आपण या वयात आपलं डिपॉझिट गेलं तर कसं होईल? मी आग्रह केला काही लोकांना लोकसभा लढवा म्हणून. मी देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत गेलो, साहेब एकदा यांना उतरवा निवडणुकीत बघू. लोकांना बोलता येते पण आपल्याला करता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणी नायगावमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर होते. उलट आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आम्ही कशा कष्टातून राष्ट्रवादी वाढवली. डॉक्टर विक्रमजीनं सांगितलं की कशी परिस्थिती होती आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर पक्ष नोंदणीच्या कार्यक्रमाला जनता येते. याचा अर्थ नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी सांगणार. दिलीपरावजींनी बरबरेकर धर्माधिकारी घराण्याच्या संदर्भाने सांगितलं. दिलीपरावजी, तुमच्या घराण्याचं स्थान नांदेड जिल्ह्यामध्ये उंचीचं होतं, आजही उंचीचं आहे आणि भविष्यातही उंचीचं राहणार. कारण एक काळ होता आदरणीय मामाच्या काळामध्ये, तोही काळ आम्ही बघितला. मलाही त्यांचं काही काळ मार्गदर्शन घेता आलं. ते जरी माझ्या वडिलाचे सहकारी असले तरी मी पहिल्यांदा सभापती झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर मला गोविंदराव मामाने घरी बोलवलं जिल्हा परिषदमध्ये कसा व्यवहार केला पाहिजे, तुम्ही तरुण आहात, कसं वागलं पाहिजे, याचं मार्गदर्शन वडीलकीच्या नात्याने बडबडेकर मामाने मला केलं. माझ्यासोबत कोण स्टाफ असला पाहिजे, ती माणसं त्यांनी मला पहिल्यांदा दिली. म्हणून जिल्हा परिषदेमध्ये मी 3 टर्म, एवढ्या तर निवडणुका विधानसभेच्या लढवल्या, पण जिल्हा परिषदेमध्ये 3 टर्म सगळ्या खात्यांचा सभापती होण्याचा मान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाला. त्यामुळं तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही. तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर द्यायला लवकर. नाही, तुम्ही म्हणलात म्हणून म्हणालो. आणि आज सगळे सूत्र तुमच्या हातात आहेत. मी जरी आमदार असेल तरी तुमच्या नेतृत्वात मी काम करतो. आपली ही संस्कृती, आपली पद्धत आहे की जिल्हा अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आमदार असेल, खासदार असेल, जे कोणी येणारे असतील त्या सगळ्यांना जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वात काम करावं लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करायची गरज नाही. पक्ष वाढवायचा आहे, पक्ष मोठा करायचा आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आल्या पाहिजे, याच्यासाठी आपल्याला झटायचं आहे. त्यामुळे अनेकांचा पक्षप्रवेश येणाऱ्या काळात होणार आहे. पहिल्यांदा माजी आमदार अविनाशरावजी घाटेंचा प्रवेश झाला, शिवराज पाटील होटाळकरांचा झाला, तिकडे बाळासाहेब पाटील रावणगावकरांचा झाला, कंधारचे माजी नगराध्यक्ष, लोह्याचे माजी नगराध्यक्ष, जिल्हा परिषदेचे सदस्य हंसराज पाटील, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, या सगळ्यांचे प्रवेश झाले. उद्या 28 तारखेला माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांचा प्रवेश आहे. मला असं वाटतं की अनेक आजी माजी नगरसेवक त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील आणि त्यानंतरच्या काळातही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. हे आपलं सगळं आता ट्रेलर आहे, पिक्चर आणखी आपला बाकी आहे. मी तर काल म्हणालो की काही मंडळी अशी आहे, उद्या जर कोणाला असं वाटलं की अजितदादा या राज्याचे मुख्यमंत्री होतील तर ती मंडळी तिकडचा पक्ष सोडून इकडे येतील. जिल्ह्यात आपल्या एक वातावरण असं आहे की सत्तेशिवाय त्याला राहता येत नाही, असे काही लोक आहेत.
पण आमच्या नशिबाला संघर्ष आहे, पळसाला पानं तीनच, कुठेही जा संघर्ष केल्याशिवाय हरकत नाही. भारतीय जनता पक्षामध्ये होतो. भारतीय जनता पक्ष मी प्रवेश करण्याच्या पूर्वी नांदेड जिल्ह्याची काय अवस्था होती आपल्या सगळ्याला माहिती आहे. मी प्रवेश केला, आपण मला खासदार केलं. आजही तुम्हाला दाव्याने सांगतो, नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात एवढा फिरणारा खासदार मागे झाला नाही, पुढे होऊ शकत नाही. पक्षवाढीसाठी, कार्यकर्त्यांच्या कामासाठी सातत्याने फिरत होतो. 5 वर्षाच्या काळामध्ये 42% गावात जाणारा खासदार Pratap Patil chikhalikar एकमेव आहे, एवढे या निमित्तानं सांगणार आहे. कामं खूप केली. रेल्वेचे प्रश्न असतील, विमानसेवेचा प्रश्न असेल, जलजीवन मशीनचे प्रश्न असतील, अनेक प्रश्नांना लोकसभा मतदारसंघामध्ये पाईपलाईनद्वारे गॅस घरोघर, आज जे आपल्याकडे सिलेंडर गॅस घेतो, येणाऱ्या काळामध्ये पाईपलाईननं गॅस मिळाला पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न केला, त्याला मंजुरी आणून दिली. नांदेडमध्ये थोड्या दिवसामध्ये त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळं जेवढी कामं करता येतील तेवढी कामं केली. दिलीपरावजी असं म्हणाले की मी ज्यांना कंटाळून पक्ष सोडलो ते पक्षात आले, तुमची माझी काही व्यथा वेगळी आहे का? मी पुढे ते मागे. आता मी नवस करायला की ते राष्ट्रवादी देऊ नये म्हणून, त्यामुळे सारखं आहे आपलं, त्यात वेगळं काही समजण्याची आवश्यकता नाही. पण आता राष्ट्रवादी मध्ये प्रवेश कोणाला द्यायचं दिलीपराव तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवा यांना द्यायचं की नाही ते. पण मी म्हणतो त्याला एकाला देऊ नका, एवढंच काम करा, नाहीतर माझ्या अगोदर ते तुम्हाला भेटेल ना, तुम्ही म्हणाल बरं झालं प्रतापराव माझं प्रमोशन करतो म्हणाले, त्याच्यापेक्षा त्याला दिलेलं काय वाईट आहे. असं काही गडबड होऊ नये याच्यासाठी निश्चितपणानं आपल्याला करायचे. सिंचनाच्या प्रश्नाचा उल्लेख शिवराज पाटलांनी केला, डॉक्टर विक्रमजींनी केला, दिलीपरावजींनी केला, वसंतरावनी केला, सगळ्यांनी सिंचनाच्या प्रश्नावर उल्लेख केलेला आहे. मी त्याच्यावर फार अधिकच या ठिकाणी बोलणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व म्हणजे नायगाव विधानसभा मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी यांची आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावू, तुमच्याकडून दादाला ते विषय समजून घ्यायला लावू. आणि मला असं वाटते की दादा या विषयामध्ये लक्ष घातल्याच्या नंतर पूर्णपणानं मदत केल्याशिवाय राहणार नाहीत, त्याची खात्री देखील मला या निमित्तानं निश्चितपणानं आहे. आपण विष्णुपुरीच्या लिफ्टच्या संदर्भाने विषय निर्माण केला. आज विष्णुपुरीचं पाणी वेळेवर मिळत नाही त्याची कारणं खूप आहेत.
जी त्यातली पाईपलाईन आहे, तिथल्या मोटारी आहेत, गेल्या 30 वर्षा 35 वर्षाच्या पूर्वीच्या मोटारी आहेत, सातत्यानं त्याच्यामध्ये बिघाड होत राहतो. मी भारतीय जनता पक्षात असतानाही त्या मोटारी नव्याने मिळाल्या पाहिजे म्हणून प्रयत्न केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार झाल्याबरोबर आदरणीय अजितदादांनाही भेटलो आणि अजितदादांनी सांगितलं की 135 कोटी रुपये त्या सगळ्या मोटारी नवीन खरेदीसाठी येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून मंजूर करून देईल, हा शब्द अजितदादांनी दिलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये विष्णुपुरीचं जे पाणी ज्या भागात जाते त्या भागामध्ये पाणी पाळी द्यायला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, या ठिकाणी मुद्दाम सांगणार आहे. बारूच्या धरणाच्या संदर्भातला उल्लेख केला. आता जलयुक्त शिवाराची कामं मोठ्या प्रमाणावर होणार आहेत. बारूच्या धरणामध्ये देखील 30-35% गाळानं भरलेला आहे आणि ते जर गाळ आपल्याला भविष्यामध्ये काढता आला तर ऑटोमॅटिक पाण्याचा साठा त्याच्यातून वाढणार आहे. आणि माझाही पण प्रयत्न आहे की बारूच्या धरणापर्यंत टेलपर्यंत जे गाव तुमचं आहे, मग ते उमरी तालुक्यातलं असेल, धर्माबादचं असेल की बिलोली, मी पूर्वी दुगावला वगैरे जाऊन आलो, त्याही भागामध्ये लोकांची ती मागणी होती की आमच्या भागामध्ये पाणी व्यवस्थितपणाने येत नाही आणि ती व्यवस्थितपणानं पाणी आलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करावा. निश्चित त्याच्यात देखील आपण लक्ष घालू या ठिकाणी सांगणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आता पक्ष निवडताना सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये असलेली राष्ट्रवादी ही शिवशाही फुले आंबेडकरांच्या धोरणावर चालणारी राष्ट्रवादी आहे. सर्व जाती धर्माच्या घटकाला सोबत घेऊन जाणारा पक्ष कोणता, तर तो राष्ट्रवादी काँग्रेस आहे. याचं एक उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर काल परवा ज्या विधान परिषदेच्या आमदाराच्या जागा भरल्या गेल्या त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार झाले, शिवसेनेचे 2 आमदार झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आमदार झाले. त्या 2 पैकी एक आमदार इद्रिस नाईकवाडे या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला अजितदादांनी विधान परिषदेवर घेऊन सर्व धर्म समभावाचा संदेश या महाराष्ट्रात. म्हणून आपल्याला भविष्य काळामध्ये आता मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाचे माझे मित्र आहेत, अनेक लोकांनी प्रवेश केलेला आहे, अनेक लोक प्रवेश करत आहेत. त्याच्यामुळे मनामध्ये किंतु परंतु आणू नका. तुम्ही सर्वांनी जरी माझी तारीफ केली तरी मी तुमच्या बरोबरीचा, तुमच्यातला, तुमच्या सोबत राहणारा एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घेऊन बरोबरीनं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस कशी वाढवता येईल, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर 1 कसे करता येईल याचा प्रयत्न निश्चितपणानं आपण करणार आहोत. शिवराज पाटील, तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम ठेवला, मी आजच दिलीपरावला शिफारस करतो की येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर देखील जबाबदारी मोठी मिळाली पाहिजे आणि तुम्हाला काम देखील राष्ट्रवादी काँग्रेसचं करता आलं पाहिजे. शेवटी आपण एकमेकाला घेऊन चाललं पाहिजे. असं कोणी वेगळा विचार करण्याची गरज नाही की आम्ही राष्ट्रवादी कठीण काळामध्ये वाढवली मग आमचं काय होईल. तुमचाही सन्मान राखला जाईल, माझ्यासोबत आले त्यांचाही सन्मान राखला जाईल, उद्या कोणी आले त्यांचाही सन्मान राखला जाईल. आणि शेवटी आपल्याला पक्ष वाढवायचा, सगळ्याला घेऊन एकत्रितपणानं काम करायचं आहे. मनामध्ये किंतु परंतु कोणी ठेवण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही. खरं तर खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरकुलांच्या हप्त्याचं वाटप आणि घरकुलं नवीन देण्याचं आणि जे झाले त्याचं प्रमाणपत्र देण्याचा कार्यक्रम देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेबांच्या उपस्थितीत, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि विशीदिवारे हा कार्यक्रम होत असल्यामुळं मी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी देखील जबाबदारी आहे. आपल्यालाही जिथं शक्य असेल तिथं आपणही त्या ग्रामपंचायतीला उपलब्ध व्हा जिथं या सोयी केल्या असतील. आणि योगायोगानं तो टाईम वाढल्यामुळं मी शांत बसलो. आणि खरंच गोष्ट खरी आहे की शिवराज पाटलांनी कार्यक्रम ठेवला की काहीतरी यायला लागलंय. वाढदिवसाच्या दिवशी पण असंच झालं. मी शिवराज पाटलाच्या वाढदिवसाला हैदराबादला उतरलो, वाढदिवस साजरा केला आणि सरळ ट्रेनला बसून मुंबईला गेलो. येण्यामागचं कारणच असं होतं की एवढा मोठा कार्यक्रम ठेवणारा, एवढा धडाडीचा कार्यकर्ता, त्याला कुठेतरी पाठबळ देण्याची आवश्यकता आहे. शिवराज पाटलांनी खंत व्यक्त केली की मी विधानसभेची निवडणूक लढणार होतो, परंतु त्यांनी ज्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवणार होते त्या श्रेष्ठींनी निर्णय घेतला. पण वाघाला देखील लांब उडी मारायचं असेल तर दोन पावलं मागं सरकावं लागतं. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करायची गरज नाही. माणसाच्या नशिबामध्ये कधी काय होईल. असंच एकदा अमर राजूरकर लोह्याला आले. आता अमर राजूरकर म्हणजे वाचाळवीरच आहेत. <clears throat> ते बोलताना असं म्हणाले, चिखलीकरात हिंमत असेल तर लोकसभा लढवावी. माझ्या मनी नाही, ध्यानी नाही, स्वप्नी नाही. आणि योगायोगानं माझा नंबर लागला. आता लढवावी ज्याच्या ताकदीवर म्हणले ते झाले पराभूत. आता पत्रकार विचारू लागले त्यांना, तुम्ही लढवा, मला कसं झालं? त्यामुळे अशा गोष्टी कोणाच्या नशिबामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. म्हणून तुमचं भविष्य निश्चित उज्ज्वल आहे. आम्ही तुमच्या पाठीशी DB पाटलासारखे खंबीर उभे आहोत, एवढे या निमित्तानं सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभासद नोंदणीसाठी आलेल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी जाहीरपणानं आभार मानतो. जी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे त्या मंडळीला एवढं सांगणार आहे की तुमचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राखला जाईल. आपण बघितलं की मुंबईमध्ये जेव्हा प्रवेश झाला तेव्हा आदरणीय दादाने अतिशय विस्तृत असं मार्गदर्शन केलं. शिवराज पाटलांच्या बद्दल अतिशय गौरव उद्गार त्यांनी काढले. त्याच्यामुळं दादा एकदा शब्द दिला की न बदलणारा नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये दादांची ख्याती आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. आज प्रवेश करणाऱ्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. पुढचा कार्यक्रम असल्यामुळं नाही, जलयुक्त जलजीवन आणि जलजीवनच्या कामाच्या संदर्भात तुम्ही जे सांगितलं की काही निधी राहिलेला आहे, मी उद्या दर मंगळवारी आपली राष्ट्रवादी काँग्रेसची मंत्र्याची आमदारांची बैठक असते. मी मागच्या मंगळवारीच्या कार्यक्रमाला गेलो नव्हतो, पण उद्याच्या मीटिंगमध्ये दादाकडे हा मुद्दा मांडू. परंतु त्याच्यामध्ये अट अशी आहे की जलजीवनचं टेंडर ज्या कोणी कॉन्ट्रॅक्टरने घेतलंय त्याची कॅपॅसिटी असेल तरच त्यांनी ते टेंडर भरलं पाहिजे. ते काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी द्यायची आहे. नाही सांगतो, बिलं पेंडिंग असली तरी बिलाचा आणि त्यांचा काम करण्याचा ठीक आहे. आपली एक माणुसकी, काही कॉन्ट्रॅक्टर अडचणीत असतील, माझी याच्या संदर्भात बैठक झाली, परंतु निधी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात देखील प्रयत्न करू, एवढे या ठिकाणी सांगतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथं उपस्थित झालात, खरं तर मन भरून आलं. आपले मनापासून आभार मानतो आणि शिवराजला धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर सर्वांनी बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी सदस्य नोंदणी आणि पक्षप्रवेश होईल. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय लोकनेते प्रताप पाटील, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी साहेब यांच्या, वसंतरावजी सुगावे साहेब, विक्रमजी देशमुख साहेब यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पक्षप्रवेश होईल, सदस्य नोंदणी होईल. सुरुवातीला रेखाताई शेळगावकर व त्यांची सर्व टीम. रेखाताई शेळगावकर ह्या जिल्हा सरचिटणीस काँग्रेसच्या होत्या. सर्वांनी आपण लवकर यायचं आहे. रेखाताई शेळगावकर व त्यांची सर्व टीम आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची घड्याळ हाताला बांधणार आहेत. पहिले त्यांनी जिल्हा सरचिटणीस काँग्रेसमध्ये म्हणून काम केलेले आहे. आज त्यांचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवेश मान्यवरांच्या हस्ते होईल. सदस्य नोंदणी आणि पक्षप्रवेश. साहेबराव पाटील देगावे हास्यकर, भाजपा सर्कल प्रमुख कुंटूर यांचाही पक्षप्रवेश होईल. मी ज्यांचे ज्यांचे नावं घेईल त्यांनी कृपया या ठिकाणी मंचाकडे येऊन पक्ष स्वीकारायचा आहे.
पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. हनुमंत बालाजीराव डगे वजीरगावकर, भाजपा सहसंयोजक सूरज पाटील कदम खंडगाव, खंडगाव येथून आलेले सर्व कृष्णा संभाजी कदम, विकास श्यामसुंदर कदम, आनंदराव पाटील डुमने खंडगाव, रमेश पाटील बेळकोणे, भास्कर संभाजी पाटील पवार, कैलास पाटील जाधव केदारवडगाव उपसरपंच, आत्माराम पाटील जाधव, बालगीर महाराज गिरी माजी पोलीस पाटील केदारवडगाव, दीपक पाटील जाधव, साईनाथ पाटील वडगावकर, साईनाथ विठ्ठल पाटील, बालाजी बाबाराव पाटील, कुंचेल येथून आलेले मारुती मानिका पाटील मोरे, संजय सूर्यकांत मोरे, रावसाहेब दत्तात्रय मोरे, व्यंकटराव मारुती पाटील मोरे, प्रभाकर दिगंबरराव पाटील मोरे, सचिन चंद्रकांत पाटील मोरे, दत्ता बालाजी पाटील मोरे, श्रीनिवास दिलीप पाटील मोरे, दत्तात्रय गोविंदराव पाटील मोरे, बळवंत मारुती पाटील मोरे, समृद्ध तेजराव पाटील जाधव, सुरेश हरी पाटील, बाबू गणपती पाटील, नामदेव जयजराव पाटील, शैलेश भाऊसाहेब पाटील, बाबूराव बाळासाहेब पाटील. सर्वांनी आपण समोर येऊन पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. ज्यांचे ज्यांचे नावं घेतलेले आहेत त्यांनी समोर येऊन या ठिकाणी साहेबांच्या हस्ते आपण पक्ष प्रवेश सोहळ्याचा स्वीकारायचा आहे. भाऊसाहेब भाऊराव दिगंबर पाटील शिंदे मनूरकर, आपण पण या ठिकाणी पक्ष प्रवेश करायचा आहे. मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी बालाजी गोविंदराव शिंदे यांनी सुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. त्यांनी पण समोर येऊन साहेबांच्या हस्ते या ठिकाणी पक्ष प्रवेश करायचा आहे. बाबूराव बालासाहेब पाटील जाधव, बालाजी पाटील शिंदे नायगावकर, आपणास पण विनंती आहे, आपण पण पक्ष प्रवेश या ठिकाणी करायचा आहे. बाकी सर्वांनी बसून घ्यायचं आहे. बाकी सर्व नायगाव विधानसभा मतदारसंघातून आलेल्या आनंद पाटील वडगावकर यांनीही या ठिकाणी आपण पक्ष प्रवेश घ्यायचा आहे. शिवराज पाटील होटाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली नायगाव मतदारसंघातून असंख्य कार्यकर्ते शिवराज पाटील होटाळकरांनी 23 तारखेला जे प्रवेश मुंबई येथे घेतलेले आहेत त्यांना त्या तिथं जाता आलं नाही, त्या कार्यकर्त्यांना जाता आलं नाही. त्या अनुषंगानं हा आजचा हा पक्षप्रवेश सन्माननीय शिवराजजी पाटील होटाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य कार्यकर्ते या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवराजजी पाटील होटाळकर साहेब यांच्या सूचनेने आजचा हा असंख्य तालुक्यातील पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होतो आहे. साईनाथ पाटील वडगावकर, कैलास पाटील वडगावकर व त्यांचे सर्व सहकारी आज या ठिकाणी पक्षप्रवेश घेतील. ज्यांचे ज्यांचं नाव घेतलेले आहे त्यांनी समोर येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. आत्माराम पाटील वडगावकर, दीपक पाटील जाधव, संदीप विठ्ठल पाटील, बालाजी बाबाराव पाटील, समरथ तेजेराव पाटील, गोविंद पाटील जेगळेकर, भास्कर पाटील पवार होटाळकर यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. त्यांनाही विनंती आपण समोर येऊन पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. देवानंदजी डाके साहेब उमरी येथून आलेले, त्यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश आहे. विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा आजचा हा जो शिवराज पाटील होटाळकर आणि धर्माधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो पक्षप्रवेश सोहळा होत आहे. नायगाव मतदारसंघातून आलेल्या सर्वच गावातून आलेल्या मंडळींचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा लोकनेते विद्यमान कंधार लोहा मतदारसंघाचे आमदार Pratap Patil chikhalikar साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. गोविंद पाटील महाटीकर यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे. त्यांनाही विनंती आपण साहेबांच्या हस्ते आपण पक्षप्रवेश करायचा आहे. विविध पक्षातून आलेले सर्वच कार्यकर्ते, नागरिक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घड्याळ या ठिकाणी आपल्याला हाताला बांधलेले आहेत. आर्यवैश्य समाजाचे वरिष्ठ सहकारी सन्माननीय नायगावचे भूमिपुत्र.